मातोश्रीच्या अंगणातील लढाईकडे अवघ्या राज्याचं लक्ष असतं, कारण राज्यातील राजकारणात महत्वाचा ठसा उमटवलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे मातोश्री हे निवासस्थान याच वांद्रे पूर्व विभागात आहे. तसंच दलितांचे नेते म्हणून ज्या प्रमुख नेत्यांचं नाव घेतलं जातं ते रामदास आठवले देखील येथीलच निवासी मतदार आहेत. या मतदारसंघावर सुरुवातीपासून शिवसेनेची पकड होती. हा मतदारसंघ 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या हातून निसटला आणि काँग्रेसच्या ताब्यात गेला. शिवसेनेनं केलेल्या चुकीमुळे त्यांना त्यांचा बालेकिल्ला गमवावा लागला. आता हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील zeeshan siddiqui यांच्या ताब्यात आहे. यावेळी वांद्र्यात 2019ची पुनरावृत्ती होणार अशी चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. 2009 साली अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघावर शिवसेनेचे प्रकाश उर्फ बाळा सावंत यांची पकड होती. ते याच विभागातून 1997 ते 2009 पर्यंत नगरसेवक होते. 2009 मध्ये त्यांना शिवसेनेनं इथून विधानसभेचं तिकीट दिलं आणि सावंतांनी ही निवडणूक जिंकली. 2014 साली पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकिटावर ते येथूनच आमदार म्हणून विधानसभेवर गेले. मात्र त्यानंतर काही महिन्यांनी त्यांचं निधन झालं. बाळा सावंतांच्या निधनानंतर या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. त्यावेळी बाळा सावंतांची पत्नी तृप्ती सावंत या मतदारसंघातून विजयी झाल्या. मात्र त्या एक महिला असल्यानं शिवसेनेनं त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. 2019 साली शिवसेनेनं तृप्ती सावंत यांच्याऐवजी माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना इथून उमेदवारी दिली. विश्वनाथ महाडेश्वर यांचा मुकाबला त्यावेळेस काँग्रेसचे zeeshan siddiqui यांच्याबरोबर झाला. त्यावेळी ते नाराज झालेल्या तृप्ती सावंत यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून उभ्या राहिल्या. त्यामुळे मतांचं विभाजन होऊन zeeshan siddiqui निवडून आले. त्यानंतर तृप्ती सावंत यांनी भाजपात प्रवेश केला. यंदाच्या निवडणुकीत इथून ठाकरे घराण्याचे निकटवर्तीय मानले जाणारे वरुण सरदेसाई हे उबाठा गटाकडून उभे आहेत. सरदेसाईचा मुकाबला नुकतेच काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या zeeshan siddiqui यांच्याबरोबर होणार आहे. त्यातच या मतदारसंघात माजी आमदार तृप्ती सावंत यांनी भाजपातून अचानकपणे मनसेत एंट्री घेऊन त्या इथं मनसेच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. त्याचवेळी मनसेत नाराज झालेले अखिल चित्रे यांनी उबाठा गटात प्रवेश केलाय. ते कमी म्हणून की काय, त्यातच शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर हे देखील अपक्ष म्हणून मैदानात उतरल्याचं येथील लढतीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. या लढतीत माजी आमदार तृप्ती सावंत आणि कुणाल सरमळकर किती मते खातात यावर येथील राजकीय समीकरण बदलतील. वांद्रे पूर्व परिसरातून यंदा 15 उमेदवार मैदानात आहेत. यातील 5 जण मुस्लिम समाजातील आहेत. ते बहुतेक जण काँग्रेसचीच मतं खातील. याचा फायदा zeeshan siddiqui यांनाच होणार असून zeeshan siddiqui हेच बाजी मारणार असं सध्या चित्र दिसतंय.